नमस्कार. पादाभ्यंग हा असा उपक्रम आहे की जो प्रत्येकानं रोज करायला हवा. तो कसा आहे, त्याचे फायदे काय आहेत हे समजून घेतले तर तुम्ही तो रोज कराल याची मला अगदी खात्री आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि या चॅनलद्वारे आपण आयुर्वेदाचे शास्त्रीय सिद्धांत आपल्या दैनंदिन जीवनात कसे वापरायचे याची अगदी शास्त्रसंमत माहिती पाहत असतो. हे जे उपक्रम आहेत ना, आयुर्वेदात हजारो वर्षांपासून वर्णन करून ठेवलेत, ते आपल्या हजारो पिढ्यांनी अनुभवलेत, त्यांचे आरोग्यासाठीचे जे परिणाम आहेत ते त्यांनी पाहिले आहेत आणि आपल्यासाठी ग्रंथात लिहून ठेवलेले आहेत. हा आपला किती मोठा वारसा आहे याची आपल्याला जाणीवच नसते. कदाचित बरीच वर्ष परकीयांच्या अंमलाखाली राहिल्यामुळे भारतीयांना स्वतःच्या शास्त्राविषयी जो आत्मविश्वास किंवा जो कॉन्फिडन्स असायला हवा तो बहुतेक कमी झाला असावा आणि आता तो भरून काढण्याची वेळ आहे. कारण आपलं शास्त्र आहे किंवा आयुर्वेद आहे ते इथलं आरोग्यशास्त्र आहे, आपल्या मातीशी सुसंगत असलेलं शास्त्र आहे, इथल्या हवामानाला अनुकूल असलेलं शास्त्र आहे. म्हणून कुठलीही इम्पोर्टेड गोष्ट कोणीतरी सांगितली म्हणून अगदी ब्लाइंडली फॉलो करण्यापेक्षा सारासार विचार करून आपल्या हवामानाचा, आपल्या प्रकृतीचा, आपल्या जेनेटिक्सचा विचार करून त्याचं अवलंबन करायला हवं. त्यामुळे फक्त आपलंच नाही तर एकूण समाजाचं आरोग्य सुद्धा चांगलं राहणार आहे आणि यामध्ये आयुर्वेदाचा खूप मोठा रोल आहे बरं का. आणि हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे की समाजाचा जो एक स्वास्थ्याचा रेशो आहे, हेल्थ रेशो, तो कसा वाढवता येईल, आपला भारत आणखी समर्थ कसा होईल, यासाठीची ही एक आरोग्य यात्रा आहे आणि यात आपण सगळेजण सहप्रवासी आहोत. मी बरेचदा दिनचर्येमधल्या वेगवेगळ्या उपक्रमांविषयी, सवयींविषयी तुमच्याशी बोलत असते. आयुर्वेदानुसार आहार आणि विहार हे आपल्या जीवनाचे महत्वाचे स्तंभ आहेत. आहाराकडे आपण लक्ष देतोच, पण विहारातल्या सुद्धा काही सवयी आहेत ज्यामुळे आरोग्य उत्तम राहायला मदत होते. दिनचर्येमध्ये अशा सवयींविषयी सांगितलंय, म्हणजे नस्य आहे की ते रोज करायला पाहिजे, त्याचे किती गुण आयुर्वेदात सांगितलेत हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच. आणि त्यानंतर मला वाटतं बऱ्याच जणांनी नस्य नियमितपणे करायला सुरुवात पण केली असेल. अशीच दुसरी एक उत्तम सवय आहे नेत्रधावन. सध्याच्या काळात सगळ्यांचे डोळे जपण्यासाठी ही सवय सुद्धा खूप महत्वाची आहे आणि आपण हा सुद्धा व्हिडिओ पाहिला आहे नेत्रधावनचा. वर्षभर आणि विशेषतः उन्हाच्या दिवसांमध्ये ही सवय खूप आवश्यक आहे का, अगदी म्हणजे सर्वांसाठी आवश्यक आहे. असाच आणखी एक महत्वाचा उपक्रम तो आहे शिरोभ्यंग, म्हणजे आपली चंपी आहे ती सुद्धा विसरून चालणार नाही बरं का, कारण आपल्या कोरड्या आणि उष्ण हवामानामध्ये आपल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण करण्यासाठी शिरोभ्यंग खूप महत्वाचा आहे. हे जे सगळे उपक्रम आहेत ते स्थानिक म्हणजे आपल्या एका अवयवापुरते मर्यादित आहेत, म्हणजे नाकात नस्य करणं किंवा शिरोभ्यंग करणं तरी त्याचा फायदा जो आहे तो मात्र सार्वदेहिक असतो, म्हणजे काय तर पूर्ण शरीराला होतो. नस्य म्हणजे नाकात टाकलेलं औषध शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण करतं. शिरोभ्यंग सुद्धा फक्त केसांसाठी किंवा डोक्यासाठी नाही बरं का, तर मानेपासून वरच्या सगळ्या घटकांसाठी आवश्यक आहे.
तसंच पादाभ्यंग फक्त पायांसाठी नसून त्याचे संपूर्ण शरीराला फायदे मिळतात. आता हे सगळे उपक्रम सोपे आहेत, याला फार वेळ सुद्धा लागत नाही. फक्त एक मानसिकता लागते की याचं महत्व किती आहे, याचे मला काय काय फायदे होणार आहेत. जर एकदा हा ॲटिट्यूड तयार झाला तर अशा गोष्टी करायला फक्त चार ते पाच मिनिटं पुरतात. एकदा ती सवय झाली की त्या वेळाचं सुद्धा काही वाटत नाही. म्हणजे बघा की रोज सवय आहे त्यामुळे आपण रोज आंघोळ करतो, रोज दात घासतो. तशाच आपण आत्ता पाहिल्या त्या सुद्धा दिनचर्येतल्या सवयी आहेत आणि त्या तितक्याच नियमितपणे करणं आवश्यक आहे. याच आपल्या मालिकेतला दिनचर्येतला आणखी एक उपक्रम आहे तो म्हणजे पादाभ्यंग. खूप सोपा उपक्रम आहे, आपल्याला त्याच्या नावावरून कळतच आहे की पाद म्हणजे पाय आणि अभ्यंग म्हणजे तिथे तेल लावणं किंवा स्नेहन करणं. आयुर्वेदात आचार्य म्हणतात शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत. म्हणजे अभ्यंगच खरं तर रोज करण्याची क्रिया आहे, म्हणजे पूर्ण शरीराला तेल लावणं रोज महत्वाचं आहे. पण त्यातही विशेष कशा कशासाठी महत्वाचं आहे तर मस्तक, कान आणि पाय या ठिकाणी विशेष करून तेल लावायलाच हवं. म्हणजे तुम्ही फार बिझी असाल, तुमच्याकडे वेळ नसेल तर किमान या तीन अवयवांना तरी तेल लावा. आता विशेष या तीनच अवयवांचा उल्लेख करण्याचं काय कारण असेल तर जिथे वात वाढतो तिथे स्नेहन हवं, म्हणजे झीज कमी होते, हा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. हे तीनही अवयव आहेत तिथे वात वाढण्याची शक्यता सगळ्यात अधिक असते. बघा तुमच्या डोक्यात सतत विचार चालू असतात. सध्या तर ओव्हर थिंकिंगची सवय लागलेली आहे सगळ्यांना, त्यामुळे विचारांचा स्पीड वाढतो, मेंदू थकून जातो, सगळी ज्ञानेंद्रिय थकून जातात. त्यांचा थकवा कमी करण्यासाठी शिरोभ्यंग हवा. कर्ण किंवा कान सुद्धा शरीरातलं वायूचं स्थान आहे, तिथला वात वाढू नये म्हणून ज्याप्रमाणे आपण नस्य करतो त्याप्रमाणे कानात सुद्धा थोडं तेल लावायला हवं. आणि तिसरा घटक आहे आपले पाय. दिवसभर उभे राहणे, चालणे अशा गतीच्या क्रिया असल्यामुळे पायांमधला वात वाढण्याची शक्यता सर्वाधिक, म्हणून रोज पायांना स्नेहन करायला हवं. आता पाहू याचे फायदे काय होतात. पहिला, दृष्टी प्रसादन. अनेक ग्रंथांमध्ये या फायद्याचा उल्लेख केलाय. जर नियमितपणे पादाभ्यंग केला तर दृष्टी किंवा डोळ्यांमध्ये सुधारणा होते. पाय हे वाताचं स्थान आहे. जेव्हा पादाभ्यंग करतो आपण तेव्हा शरीरातला वात कमी होतो, उष्णता कमी होते आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा डोळ्यांना नक्की मिळतो. फायदा नंबर दोन, पुष्टीकरम. म्हणजे सगळ्या शरीर घटकांना पोषण देण्यासाठी हा उत्तम उपयोग उपक्रम आहे. वात कमी झाला की झीज कमी होते आणि स्नेहन केल्यामुळे सगळे शरीर घटक पुष्ट होतात. तिसरा फायदा स्वप्नकृत, म्हणजे झोप सुधारण्यासाठी उपयोगी. तुमच्यापैकी कोणाकोणाला झोपेच्या तक्रारी अधूनमधून होतात किंवा नियमितपणे होतात ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. झोप येत नाही तेव्हा आपण किती वैतागून जातो, कारण झोप म्हणजे धात्री आहे, जीवनाचं धारण करणारी आहे. झोपेमध्ये जी विश्रांती मेंदूला, मनाला, शरीराला मिळते ती दुसऱ्या कशानंही मिळू शकत नाही. मग चांगली झोप यावी यासाठी असे उपक्रम किती सोपे आहेत, सहज करता येण्यासारखे आहेत.
फायदा नंबर चार, सुत्वकृत म्हणजे काय तर त्वचा उत्तम करण्यासाठी, सुधारण्यासाठी उपयोगी. पायांना भेगा पडणं, वारंवार कुरूप होणं अशा तक्रारी अनेकांना असतात. दिवसभर आपण आपल्या पावलांकडून भरपूर काम करून घेत असतो, त्यावरच उभे राहणे, चालणे अशा प्रक्रिया चालू असतात. चुकीची पादत्राणं घालणं किंवा चुकीच्या पद्धतीनं पायावर वजन देणं किंवा चुकीचं पोश्चर, त्यामुळे पायांना कुरूप होऊ शकतं. शरीरात कोरडेपणा असला तर भेगा पडू शकतात. अशा वेळी पादाभ्यंग केला तर असे त्रास होणारच नाहीत. फायदा नंबर पाच, जरानाशक. जरा म्हणजे काय तर जीर्ण अवस्था म्हणजे वृद्ध अवस्था. एखादं कापड जुनं झालं तर त्याला आपण काय म्हणतो, विरलं तर त्याला आपण म्हणतो जीर्ण झालंय, म्हणजेच त्याची झीज व्हायला लागलेली असते. जेव्हा वय वाढायला लागतं तेव्हा अशी झीज शरीरातल्या प्रत्येक घटकात व्हायला लागते आणि ती थांबवायची तर काय करायचं, अभ्यंग. किमान आठवड्यातून एकदा संपूर्ण शरीराला अभ्यंग करायचं आणि नियमितपणे रोज पादाभ्यंग करायचा. आता पुढचा फायदा नंबर सहा, श्रमनाशक. दिवसभराचा आलेला थकवा कमी करण्यासाठीचा हा उपक्रम आहे. हा फायदा आहे ना तो अनुभवजन्य आहे. एखाद दिवशी खूप थकल्यानंतर जर कोणी तुमच्या पायांना तेल लावून दिलं तर किती भारी वाटतं बघा. मग दुसऱ्या कोणाकडून ही अपेक्षा करण्यापेक्षा आपणच स्वतः रोज पादसेवा, पादाभ्यंग करू शकतो. त्यामुळे रोजच्या रोज शरीराला इतकंच नाही तर मनाला सुद्धा आलेला थकवा कमी होतो. आणि हे सगळे फायदे फक्त आयुर्वेदातच सांगितलेले नाहीत बरं का, मॉडर्न सायन्सनं सुद्धा या संदर्भात संशोधन केले आणि हे फायदे सिद्ध केलेले आहेत. दोन हजार वीस मध्ये जर्नल ऑफ अल्टरनेटिव्ह मेडिसिन मध्ये एक संशोधन प्रसिद्ध झालं. त्यात जर दहा मिनिटं तिळतेलाचा पादाभ्यंग केला तर रक्ताभिसरण जे आहे त्यामध्ये चाळीस टक्का चाळीस टक्के सुधारणा झाली असं सिद्ध झालं. विशेषतः डायबेटिक पेशंटसाठी हे खूप महत्वाचं आहे असं यात नमूद केलेलं आहे. दोन हजार अठरा मध्ये इंटरनॅशनल जर्नल ऑफ नर्सिंग स्टडीजमध्ये एक संशोधन प्रसिद्ध झालं. त्यात पादाभ्यंग केल्यानंतर अँझायटी लेव्हल कमी होते आणि झोपेची क्वालिटी सुधारते असं सिद्ध झालंय. कॉर्टिसॉल या हार्मोनची किंवा जी केमिकलची लेवल आहे ती पादाभ्यंग केल्यानंतर कमी होते, म्हणजेच तणाव कमी होतो हे या संशोधनात सिद्ध झाले. एकदा आपण झोपायला गेल्यानंतर गाढ झोप लागेपर्यंतचा जो काळ असतो त्याला म्हणतात स्लीप लेटन्सी. हा जो काळ आहे तो कमी व्हायला पादाभ्यंगामुळे मदत होते. आता हे सगळे फायदे कोणाला नको आहेत? खरं तर प्रत्येकाला हे फायदे हवेत. मग त्यासाठी आजपासूनच तुम्ही करणार ना हा सोपा उपाय. कसा आणि किती वेळ करायचा हे सुद्धा पाहूया. तर त्यासाठी आपण दोन ऑप्शन आहेत, तेल किंवा तूप वापरायचं. ज्यांना उष्णता आहे, पित्त प्रकृती आहे, उन्हाळा आहे अशा व्यक्तींनी शुद्ध तूप पादाभ्यंग करण्यासाठी वापरायचं. ज्यांना हातापायांची आग होते, खूप उष्णता वाढते अशांसाठी आपण हे शतधौत घृत हे मलम वापरू शकतो. यामध्ये सुद्धा शुद्ध तूप असतं आणि गुणांनी हे खूप थंड असतं. नुसता त्याचा स्पर्श जरी हाताला झाला तरी थंड लागतं. हे तुम्ही पादाभ्यंग करण्यासाठी वापरू शकता.
जर शुद्ध तूप नसेल, इतर काही नसेल तर तुम्ही शुद्ध खोबरेल तेल वापरू शकता, ते सुद्धा गुणानं थंड आहे. आणि दुसरा जो पर्याय आहे तो आहे तेल. त्यासाठी तुम्ही घाण्यावर तयार केलेलं शुद्ध तिळाचं किंवा शुद्ध बदामाचं तेल वापरू शकता. ज्यांना वाताचा त्रास आहे, टाचा दुखतात, कुरूप झालेलं आहे, पायांना भेगा पडतात, अशा व्यक्तींसाठी तेल हा जास्त चांगला ऑप्शन आहे. त्यातही जे घाण्यावर काढलेलं असं शुद्ध बदामाचं तेल असतं ते लगेच स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि त्याचा वातनाशक जो इफेक्ट आहे तो लगेच जाणवतो तुम्हाला. थकवा कमी होतो, पाय दुखणं कमी होतं, टाचांच्या भेगा भरून येतात. इतर पण जे पादाभ्यंगाचे सगळे फायदे ते योग्य औषधं वापरल्यामुळे मिळतात. आता कधी करायचा पादाभ्यंग? तर रोज रात्री झोपण्यापूर्वी नियमितपणे. आणि किती वेळ? तर साधारण पाच ते दहा मिनिटे फक्त. आता एवढा वेळ तर आपल्यासाठी काढायलाच हवा ना. आणि कसा करायचा पादाभ्यंग? त्यासाठी तेल किंवा तुपाची तुम्ही छोटीशी डबी आहे तुमच्या बेडजवळ ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला पादाभ्यंग करण्याची आठवण राहील आणि सवय लागेल. जर तूप असेल, मलम असेल तर साधारण बोटभरच तूप घ्यायचं. तेल असेल तर साधारण एक दहा पंधरा थेंब इतकं तेल घ्यायचं आणि एका तळपायाला गोल गोल जिरवायचं. यासाठी तुम्ही काशाची वाटी वापरू शकता किंवा अशा प्रकारे कांस्य धातूपासून बनवलेलं यंत्र मिळतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे गोलाकार आणि व्यवस्थित दाब पडतो आणि पूर्ण पायाचे जे सगळे पॉइंट्स आहेत ते दाबले जातात. त्यानंतर पायाची जी बोटं आहेत त्यांना पण आपल्या हातानं चोळून थोडा मसाज करायचा, पायाची बोटं खेचायची. फक्त पायाच्या खालच्या बाजूनं नाही तर वरच्या बाजूनं सुद्धा थोडा तुपाचा तेलाचा हात फिरवायचा, थोडा मसाज करायचा. हे दोन्ही तळपायांना करून घ्यायचं. आणि तुम्हाला आणखी पाच मिनिटं वेळ असेल तर पोटऱ्या, घोटे, गुडघा यांना सुद्धा तेल तूप लावायला विसरू नका, कारण हे सुद्धा खूप महत्वाचे सांधे आहेत ज्यावर दिवसभर खूप ताण येत असतो. तुम्ही जर अगदी थोडंसं तेल किंवा तूप वापरलं तर फार तेलकटपणा येत नाही, कपडे खराब होत नाहीत, पूर्ण जे तेल तूप असतं ते जिरूनही जातं. अर्थात त्यासाठी तेलाची किंवा तुपाची जी शुद्धता आहे ती खूप महत्वाची असते. तर रोज रात्री झोपण्यापूर्वी पादाभ्यंग करण्याची ही सवय आता तुम्ही नक्की लावून घ्याल याची मला खात्री आहे. दिनचर्येमधल्या अशा आरोग्यदायी सवय जाणून घेण्यासाठी, काय आहेत त्या सवयी ते जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे हे मात्र नक्की लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ आवडला का? याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचे अनुभव काय आहेत हे लिहायला विसरू नका, कारण कमेंट्स म्हणजे आपल्या संवादाचा पूल आहे ज्यामुळे आपली दुतर्फा चर्चा होत राहते. तुमची मतं, तुमचे अनुभव मला कळतात. अशाच आरोग्यदायी सवयी आत्मसात करून सगळ्यांचं आरोग्य आणखी उत्तम व्हावं ही शुभकामना. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.